दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव आणि परिचय सांगायचं.
माझं नाव ओंकार सत्यवान हंडे. मी कोनेरून आलोय, मोहोळ तालुका, जिल्हा सोलापूर.
दादा, तुम्ही आज आता दोन म्हशी माझ्याने खरेदी केला. कशा काय आपल्या दोन म्हशी वाटल्या किंवा आज गोट्यावरती आल्यानंतर तुम्हाला काय आपल्या म्हशींचा रिझल्ट किंवा काय काय अनुभव तुम्हाला आला आपल्यावर?
म्हशी एक नंबर क्वालिटीच्या त्या. आम्ही दूध काढून घेतलं, तुम्ही सांगितलं त्या हिशोबात दूध बी दिलं म्हशीने, काय अडचण नाही.
तुम्ही दादा ह्याच्या अगोदर 10 दिवसापूर्वी माझ्याकडे म्हशी घेऊन गेलेला होता.
आणि ते दोन म्हशी पण ते सेट झाल्या नाही त्या. मग दोन तुम्ही काय दुसऱ्या लगेच बदलून दिल्या, काय विषय नाही.
या दादाने दोन म्हशी आपल्या डेअरी फार्मवरती घेऊन गेल्या होत्या. तिथे गेल्यानंतर थोड्याशा सेट झाल्या नसल्यामुळे त्या मी परत दोन म्हशी तुमच्याकडे घेतल्या आणि आज बदलून दिलेले.
आज बदलून दिले हा.
म्हणजे खात्रीपूर्वक तुम्हाला झाला का व्यवहार?
हा, खात्रीपूर्वक झाला, काय नाही अडचण नाही.
जे तुम्हाला मी बोललेलं किंवा तुम्ही माझ्या युट्यूबवर बघून तुम्ही आलेला होता की इथे खात्रीच्या म्हशी मिळतात किंवा त्या तुमच्या घरात गेल्यानंतर नाही प्रॉब्लेम आल्यामुळं तुम्ही त्या चेंज करून घेत आहे आज. त्याबद्दल तुमचं किंवा तुमच्या जे परिवार, मित्र परिवार जे आलेले आहेत आज म्हशी घेऊन जाणार, त्यांच्याबद्दल तुमचं हार्दिक अभिनंदन. आणि असंच तुम्ही इथून पुढे आपल्या डेअरी फार्म राहा आणि तुम्हाला एक नंबर क्वालिटी म्हशी आपण देत राहू. ओके, धन्यवाद.